हळू बोल, हळू बोल, ताली बजा के, ताली बजा के, हळू बोल, हळू बोल, हळू बोल. जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल. बोल नेत्या, बोल पुढारी, पुढारी, अरे पुढच्या भावा, आज चष्मावाल्या, आज जोरात बोल, आज ताली बजा के, आज ताली बजा के, हे नाच नाच के, हे नाच नाच के, और इस शासन पे, और इस शासन पे, और उस शासन पे, और उस शासन पे, और ऊर्जा मंत्री पे, और ऊर्जा मंत्री पे, और सीएम पे, और सीएम पे, और सीएम पे, और सीएम पे, और इस शासन पे, और इस शासन पे, और उस शासन पे, अरे जोर से बोल, और उस शासन पे, और ऊर्जा मंत्री पे, ताली बजा के, ताली बजा के, जोरात बोल.
जोरात बोल, अरे हात उठवून टाळी वाजव, जोरात बोल, बोल भावा, अरे पुढच्या भावा, जोरात बोल, अरे मधल्या भावा, जोरात बोल, अरे झेंडा उठा के, अरे मागच्या भावा, अरे फेटावाल्या, टोपीवाल्या, अरे बसवाल्या, टोपीवाल्या, जोरात बोल, बोला ताई, अहो जोरात बोला, पोलीसवाले.
अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे मागतोय आमच्या हक्काचं. अरे मागतोय. रखडली होती, लक्षात घ्या, 9 वर्ष रखडली होती ती किमान वेतन वाढ त्या ठिकाणी मार्गी लागली. ह्या प्रश्न या इलेक्शन पूर्वी येणार हे आपल्याला माहिती असल्यामुळं भारतीय मजूर संघाच्या सचिन मेंगाळ यांनी या किमान वेतन केव्हा आपलंच नाही इतर अजून 22 उद्योगाचं नोटिफिकेशन सरकारकडं 16 मेला गेलेलं आहे, त्याचे पुरावे आज आपल्याकडे आहेत. त्यामुळं त्यातनं होणारी वेतनवाढ आहे ती सुद्धा आपल्याला पाहिजे आणि कंपनीच्या वेतन होणारा जो उत्पन्नात वाढ आहे त्यात देखील आमचा वाटा पाहिजे, कारण आमचा कंत्राटी कामगार 24 तास त्या ठिकाणी बांधलेला असतो, त्यामुळे ते होईल याची गॅरंटी आपल्याला आहे. परंतु दुसरी गोष्ट, NMR जी आपण संकल्पना मांडली तर NMR वरती त्यांचा नकारात्मक सूर होता, NMR बद्दल ते काही बोलू शकले नाही. परंतु मी पुन्हा सांगतो की आपण आज संविधान चौकात बसलेलो आहे, ज्या भारतीय संविधानाने हरियाणामधील वीज कंत्राटी कामगारांना कंत्राटदार मुक्त रोजगार देऊन 2 वर्ष झालेले आहे.